नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बिना माव्याचे खव्याचे झटपट असे रवा गुळाचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि त्यांच्यासाठी आपण दहा दिवसांमध्ये नवनवीन प्रकारचे मोदक बनवतो, पण काही वेळा वेळ कमी असतो, त्यासाठी असे झटपट मोदक आपण बनवू शकता. हे मोदक सगळ्यांनाच फार आवडतील. एवढे सुबक, सुंदर आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे रवा गुळाचे मोदक तयार होतात. कमी साहित्यात, कमी मेहनतीत आणि झटपट असे हे स्वादिष्ट मोदक बनतात. आणि मोदक म्हटले तर खोबरं हे असतंच. यामध्ये मी साखरेऐवजी गुळाचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे हे मोदक सगळेच खाऊ शकतात. रेसिपी खूप सोपी आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा ह्या वेळेस गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी हे मोदक नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मोदक करण्यासाठी अगोदर आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. फक्त मी इथं दोन चमचे साजूक तूप टाकून घेते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही अजून जास्त प्रमाणातही तूप टाकू शकता, पण मी कमी साहित्यात आणि झटपट असे हे मोदक बनवते. तर आता मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा जाड असेल तुमच्याकडे तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचा. तर त्याला असं मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि आपल्याला साधारण त्याचा व्यवस्थित असा सुगंध येईल तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे मंद आचेवरच याला हळूहळू परतायचं आहे, जास्त घाई करायची नाही, नाहीतर तो लवकर लालसर पडतो आणि कच्चा राहतो आणि मग मोदक व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी असं व्यवस्थित परतायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. मंद आचेवर लो ते मीडियममध्येच हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा हलकासा रंग बदलला की आपल्याला त्यामध्ये ओलं नारळाचा जो किस आहे किंवा चव म्हणतो आपण त्याला, ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही खोबरं खोवून पण घेऊ शकता, मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि खोबऱ्याचा जो काळा भाग असतो तो मी काढलेला नाही आहे, तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही काढू शकता. आता हे खोबरं रव्यामध्ये व्यवस्थित चार ते पाच मिनिटांपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही. ओल्या खोबऱ्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे रव्यात ते मिक्स होताच रवा मऊ होतो आणि फुलतो. खोबऱ्याचंही मॉइश्चर कमी होतं आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. त्यासाठी इथं शक्यतो ओलं खोबरंच टाका. चमचा असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली त कढईला करपू शकतं. त्यासाठी मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी चेक करून घेतलं आहे, मॉइश्चर खूपच कमी झालेलं आहे. साधारण मला आता याला दहा मिनटं झालेली आहेत.
खोबरं आणि रवा भाजेपर्यंत आणि व्यवस्थित हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेणार आहे आणि त्याबरोबर मी दुधावरची जी फ्रेश साय असते ती टाकून घेते. तुम्ही यामध्ये मिल्क पावडरही टाकू शकता, पण मी साय घेतलेली आहे त्यामुळे मी इथं मिल्क पावडर घेतलेली नाही आहे. तर मी यामध्ये केसरचं दूधही टाकून घेतलेलं आहे. थोड्याशा केसरच्या काड्या होत्या त्या दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या आणि त्यालाही थोडंसं भिजू दिलं आणि नंतर ते दूधही टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित तीन ते चार मिनटं परत परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध थोडंसं रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत हे परतत राहायचं आहे. म्हणजे रव्यामध्ये हे दूध सर्वीकडे मिक्स झालं पाहिजे तोपर्यंत हे व्यवस्थित परतायचं आहे. यामध्ये आपण जी दुधावरची साय टाकून घेतलेली आहे त्यामुळे मोदक्याला खव्याची टेस्ट लागते, त्यामुळे मोदक खूप छान लागतात. आता बघा, दूध व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकून घेते. त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर थोडंसं अजून वरतून गूळ तुम्ही टाकू शकता, पण मी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. आता त्यालाही ह्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये साखर अजिबात टाकलेली नाही आहे, त्यामुळे हे हे जे मोदक आहे ते सगळेच खाऊ शकतात. आणि गूळ घेताना थोडा बारीक चिरून घ्यायचा, किसून घ्यायचा त्याला व्यवस्थित आणि मगच टाकायचा. तर आता व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत हे असंच परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. याला सुद्धा चार ते पाच मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. आता मी असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे, कारण जोपर्यंत गूळ व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत हे मिश्रण असंच हलवत राहायचं आहे. आता बघा, गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे आणि रव्यामध्ये मिक्सही झालेला आहे. तर असं दाबून दाबून व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. त्यामुळे मोदक एकदम स्वादिष्ट बनतात आणि चवदार बनतात. खाताना तोंडात टाकताच बरोबर ते विरघळतात आणि खूप छान स्वाद लागतो. खरंच एक वेळा नक्की ट्राय करा. आता गूळ आपण यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे मी इथं जायफळ पावडर टाकते. तर थोडंसं जायफळ असं किसणीवर किसून घेते मी. तुम्ही जर यामध्ये साखर ॲड केली तर त्यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकू शकता किंवा दोन्हीही टाकलं तरी चालेल. तर मी फक्त इथं जायफळ पावडर टाकून घेते आणि तिलाही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं अजून मी परतून घेणार आहे. व्यवस्थित परतल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित परतलं गेलेलं आहे आणि आपलं मिश्रण तयार आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून यावर झाकण ठेवून दहा मिनटं हे असंच राहू देणार आहे. त्यामुळे वाफ छान बसते रव्याला. आता दहा मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम रवा मऊसूत असं झालेला आहे.
अजिबात असा कोरडा वगैरे नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की कोरडा आहे, पण खूप छान असं हे मिश्रण तयार होतं. आणि मी तुम्हाला आता हातामध्ये दाबून दाखवते. हे बघा, अजिबात कोरडं किंवा चिकट वगैरे नाही आहे, तर एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मी आता त्याचे मोदक बनवून घेणार आहे. तर इथं बघा, मी असा साचा घेतलेला आहे मोदकाचा आणि त्यामध्ये असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. असं दाबून दाबून बोटाने व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आहे. अजिबात असं हलकं किंवा थोडं दा असं पोकळ वगैरे भरायचं नाही, तर असं दाबून भरायचं, म्हणजे मोदक छान बनतात आणि त्यांचा आकारही छान तयार होतो. तर बघा, आता मी जी मोदकाची खालची बाजू आहे तीही व्यवस्थित प्रेस करून घेते आणि आता त्याला काढून घेणार आहे. तर इथं बघा, मी असा खोलून दाखवते, तर अजिबात तुटलेला वगैरे नाही आहे, एकदम मस्त असा मोदक बनलेला आहे. आणि कड्या बघा तुम्ही किती छान बनलेल्या आहेत, अजिबात तुटत वगैरे नाही आहे, ते एकदम सॉफ्ट असा आपला मोदक तयार झालेला आहे. मी तुम्हाला आता दुसरा मोदकही बनवून दाखवते. याच पद्धतीने असं हे मिश्रण घ्यायचं आणि ते दाबत दाबत भरून घ्यायचं, असं बोटाने दाबायचं, व्यवस्थित भरायचं. जे नवे शिखे असतील त्यांच्यासाठी हे उत्तम पर्याय म्हणून हे मोदक आहेत की ज्यांना वेळ फार कमी असतो आणि गणपती बाप्पांसाठी मोदक ही रेसिपी बनवायचीच असते, त्यासाठी तुम्ही हे रवा गुळाचे मोदक, खोबऱ्याचे मोदक बनवू शकता. खूप छान बनतात आणि झटपट तयार होतात आणि विशेष म्हणजे सगळ्यांनाच फार आवडतात. त्यासाठी गुळाचे मोदक हे नक्की ट्राय करून बघा, मुलांना तर खूप आवडतात. आता मी ह्या मोदक वेगळ्या पद्धतीने भरते. तर असं साच्यामध्ये दोन्ही भागांमध्ये भरून घेते आणि एका भागामध्ये मी पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहे आणि वरतून मी असं हे मिश्रण भरून घेते. हे बघा, असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि मगच भरून घ्यायचं आणि असं लॉक करून ते परत मिश्रण वरतून दाब देऊन परत प्रेस करून भरून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने. आणि आता मी त्यांना खोलून दाखवते. तर बघा, एकदम छान सुबक असा आपला हा मोदक तयार आहे आणि पिस्त्याचे काप बघा किती छान दिसत आहेत, हिरवेगार एकदम मस्त दिसतंय ना मोदक. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आता याच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे आणि वरतून काप लावून घेणार आहे. तर बघा, इथं मी एका डिशमध्ये सर्व करून घेतलेले मोदक आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत आणि वरतून असे पिस्त्याचे काप. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्सही टाकून घेऊ शकता किंवा वरतून तुम्ही सर्व करून घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदम झटपट बनवू शकता. जे नवशिके असतील त्यांच्यासाठी तर खूप सोपी रेसिपी आहे, एक वेळा नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी ही रेसिपी एक वेळा ट्राय करून बघा आणि नैवेद्य द्या, सर्वांनाच फार आवडेल. चला तर मग तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.